आज तेरा तारीख आहे सरकारनं तुम्ही जी एक महिन्याची मुदत तुमच्या उपोषण सोडवताना दिली होती कायद्याबाबत निर्णय घेण्यासाठी त्याची अंमलबजावणी आजचा शेवटचा दिवस आहे तुमचं तुमच्या मागण्यांबाबत सरकारशी काल काही बोलणं झालेलं आहे का शंभू राजे देसाई यांच्याशी काही बोलणं झालेलं आहे काय अपडेट आहे आणि सरकारसाठी काय आव्हान आहे नाही बोलणं झालं नाही परंतु आज त्यांचा पूर्ण दिवस दिलेला आहे म्हणजे तेरा तारीख त्यांना दिलेली काय निर्णय घ्यायचा काय नाही घ्यायचा हे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विचारून पुढचा आता घेतला जाणार आहे की आजचा दिवस आम्ही बघतोय सरकार काय करतंय काय नाही करत का पुन्हा मराठ्यांची फसवणूक करतंय हे आता आम्ही बघूयात परंतु आजचा दिवस काय बोलता येणार नाहीये ना, कारण शंभूराजे साहेबांना समाजात यावतीनं वेळ दिलेला आहे आजचा पूर्ण दिवस त्यांच्याकडे काय भूमिका आहे ते आणखीन काही टप्पे राहिलेत आमचे महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाकडे हे आमच्या दौरे सध्या सुरू आहेत ही पहिला टप्पा आहे सगळा निर्णय घेतला जाणार आहे सगळ्या महाराष्ट्राला विचारून आणखी जरा टप्पे राहिलेत बघूया आज दिवसात काय होतं बघूया टप्पा कसा पश्चिम महाराष्ट्रातून सुरुवात होणारे तशा बैठका झालेल्या सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा पुणे नाशिक ह्या बैठका झालेल्या बघूयात आता पूर्ण टप्पा आम्ही टाकून देतो त्याला जरा आजचा दिवस जाऊ दे काय होतय आम्हाला कळू द्या शेवटचा दिवस आहे अधिवेशन कोण झालेलं आहे अधिवेशनामध्ये आपण बघू शकतो की सरकारने एक बैठक बोलवली होती त्या बैठकीमध्ये विरोधी पक्षाने त्यावर बहिष्कार टाकलेला होता आणि त्यानंतर जे सत्ताधारी जे होते त्यांनी सुद्धा सगळ्या सोहळ्याच्या देशाला विरोध केलेला आहे ते कसं बघतोय विरोध कोणीही केला सगळ्या स्वारीच्या अंमलबाजावणी आम्ही घेणार आहे कुणबी प्रमाणपत्र तेही सगळे घेणार आहे गॅजेट तीनही नाही सातारा संस्थांचं हैदराबादचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं आम्ही घेणार आहे त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी आहे दोन्हीच्यामध्ये तत्सम शब्द आहे म्हणजे कुणबी आणि मराठ्यांच्यामध्ये तत्सम शब्द आहे आणि दोघांचे सारखे व्यवसाय रोटी रोटीबिटी व्यवहार पण आहे जे काय सरकारला निकष लागते ते दोघांचे पण सारखे विदर्भातला मराठा आणि महाराष्ट्रातला मराठा समान आहे काहीच फरक नाहीये पोट जात म्हणून घेता येते आणि सरकारला माझी आज विनंती की जे अंतरवाली सह महाराष्ट्रातल्या राज्यातल्या केशेचा विषय ठरलेला आहे जे नऊ मागण्या ते आपण तातडीनं मान्य कराव्यात ही सरकारला विनंती दुसरं की शिंदेसाहेबाच्या समितीनं नोंदी शोधायचं काम सुरू ठेवावं नोंदी शोधायच्या बंद आहेत प्रमाणपत्र द्यायचे बंद आहेत व्हॅलिडिटी द्यायचं सुद्धा बंद आहे व्हॅलिडिटी जाणून बुजून दिलं जात नाही बंद म्हणजे परंतु पोरांचं करिअर खालात झाल्यावर हो। आठ चार दिवस पंधरा दिवस मुद्दाम टाळाटाळ करायचे आणि नंतर द्यायचे म्हणजे त्याला नोकरीला किंवा शिक्षणात कामाला नाही आलं पाहिजे हा डावे हा मुख्यमंत्री साहेबांनी आणि गृहमंत्री साहेबांनी हाणून पाडला पाहिजे की काही अधिकारी जाणून बुजून मराठ्यांच्या पोरांना प्रमाणपत्र देण्यापासून टाळाटाळ करतायत म्हणून आमची सरकारला विनंती की हे हे लवकर थांबवा एम पी एस सीच्या पोरांचा विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे तो पण तातडीनं सोडवा जे मुलींच्या शिक्षणाबद्दलचा विषय मोफतच्या त्यात मराठ्यांनी कधी जातीवाद नाही केला सगळ्या जाती धर्मातल्या ले लेकरांना न्याय मिळाला पाहिजे लेकरं यांना समाजात तोलून नाही चालत जातीत तोलून नाही चालत म्हणून नुसत्या मराठ्यांच्या मुलींसाठी आम्ही मोफत शिक्षण नाही करायला लावलं सरकारला मराठी जरी लढले असले तरी सगळ्या जाती धर्मातल्या मुलींना न्याय मिळावा ही भावना ठेवलेली आम्ही जातीवादी नाहीत तुमचे जे कोण म्हणत आहे त्याने जरा आसपास थोडं मागं वळून बघा जातीवादी कोण आहेत किंवा स्वतःला विचारून बघा एकदा जातीवादी कोण आहेत आणि उपमुख्यमंत्री म्हणतात आरक्षणाला विरोध केला हे बघा मी परवाही सांगितलं पण सांगितलं त्याच्या अगोदरही सांगितलं विरोधकांनी जायलाच पाहिजे होतं जनतेला न्याय मिळावा या भूमिका त्यांची असलीच पाहिजे पण ते नाही गेले म्हणून तुम्ही आम्हाला त्यांचं कारण सांगणार का आता सांग सत्ता तुमच्या हातात आहे नाही आले तुमची इच्छाशक्ती आहे ना राजकीय शक्ती चला द्या काय गरज आहे त्यांच्या माग पळायची कशामुळे पळताय उलट तुम्हाला सांगायला होईल की विरोधक आला नाही तरी आम्ही सरकारे मराठा आणि कुणबी एकाचा कायदा पारित केलाय सगळ्या सोयऱ्याची अंमलबाजावणी दिली तीनही गॅजेट घेतले सुद्धा मागे घेतल्यात प्रमाणपत्र देण्याचं काम सुरू आहे व्हॅलिडिटी सुद्धा तातडीनं सरकारनं आदेश काढलेत की तातडीनं द्यायला सुरुवात करा हे सांगायला पाहिजे त्यांचं कारण सांगून तुम्हाला द्यायचं नाही कामाला मग असं असं म्हणणं आहे का तुमचं ते नाही आले म्हणून आमचा घात करणार का आमच्या पोरांचे बळी घेणार का तुम्हाला थोडी पण लाज नाही वाटत का सरकार म्हणून थोडी तरी लाज वाटत नाही का की लेकरांचे बळी चाललेत माय मावल्या रस्त्यावरती येतात आणि लाखात यात त्यांची तरी जाणीव ठेवा सरकार येत ना तुम्ही तुम्हाला तेवढी तरी लाज वाटली पाहिजे की आपल्या राज्यातल्या माता मावल्या बारीक बारीक लेकरं वयोवृद्ध माणसं रस्त्यावरती लाखाच्या नाहीत आपण सरकार आहेत इतकं अपमान त्या जनतेचा करू नये आपण लाखानं जमलेल्या इतका त्रास त्या जनतेला आपण देऊ नये शेवटी आपण सरकार येत काही नाराजी असेल काही मतभेद असतील काही वैचारिक मतभेद असतील काही राजकीय सामाजिक असतील परंतु जनतेकडं आपण सरकार येत जनतेकडं सगळे सारखे म्हणून बघणं हे सरकारचं काम नाही का का रोष अंगावर घ्यायला लागले नाराजीचा मराठ्यांचा परवडणार नाहीये सरकारला मी जाहीर सांगतो सरकारला मराठ्यांचा रोष परवडणारा नाही मराठे एक एक दिवस सगळे मराठी कामं सोडून द्यायला लागले आणि स्वतःच्या लेकरासाठी रस्त्यावरती यायला लागले सरकारला एवढं तरी कळायला पाहिजे कि किती मोठी खतखत आहे ही खतखत आपले पक्ष तर संपील संपील पण सगळ्या उमेदवार सुद्धा संपून टाकेल हे सरकारच्या का लक्षात येत नाही मी आणखीनच आवत करतोय सरकारला तुमच्या हातातून वेळ गेली नाही मला किंवा माझ्या समाजाला राजकारणात यायचं नाही तुम्ही आम्हाला त्याच्यात ढकलू नका तुमच्या आयुष्यातला पश्चताप तुमच्यावर येईल अशी वेळ तुम्ही आणू नका मी सावध करतोय तुम्हाला तुमच्यावर टीका नाही करत तुम्हाला सावध करतोय बार बार की आम्हाला त्याच्यात नाही यायचं आमचं आम्हाला हक्काचं द्या नाविला जर ढकललं तर तुमचे असतील स्वप्न आपण आणू निवडून आपण याला फोडू त्याला फोडू शंभर टक्के दोनशे अठ्ठ्याऐंशी पडणार या ठिकाणी विरोधकांना फायदा होतोय तरी सुद्धा ते मीटिंगला जात नाही किंवा समाजाच्या बाजूने बोलताना दिसत नाही असंही सरकारला वाटताना पाहायला मग कशी भूमिका आहे हे बोलत नाही सरकार तरी कोणतं बोलत आहे सरकारला ते तर विरोधीच आहेत यांना तर सत्तेवर मराठ्यांनीच बसवले हो आताही मराठ्यांच्या आमदाराच्या मतावरच आमदार झालेत दुसरे सुद्धा त्यांना काय बाळातून मतदान नाही आणलं आता झाले जेवढे झालेत ना आता जे आमदार यांनाही मराठ्याच्याच आमदारांनी मतदान केलंय मराठ्याच्या आमदारांनी ज्याला ज्याला मतदान केलं त्या त्या आमदाराचं जो आमदार झालाय त्याचं लक्ष असणार आहे आणि लक्ष नसलं तर त्या आमदाराला पुढं राहायचंय किंवा त्याच्याही जीवाच्याला उभं राहायचंय निवडून दिलंय आमच्याच आमदारानं बाकीच्या सगळ्या काय पंधरा सोळा काय आलीत मला माहित नाही त्यांना मतदान दिलंय मग आमच्यावर अन्याय करायसाठी नाही दिलं आमच्यावर अन्याय झाला की मतदान करणाऱ्याचा विषय संपला आमदाराचा द्या सरकारची समिती हैदराबाद करते मात्र नियम असा आहे की सव्वीस सप्टेंबरला संपूर्ण ते हैदराबाद संस्थान येते भारतात विलीन झालं महाराष्ट्रात विलीन झालं एक नियम असा असतो की जे संस्थानामध्ये ज्या नागरिकाला सुविधा असते किंवा जी उभा असते ती त्याच वेळेस त्या राज्यात जात असताना मिळत असते आता आत्ताशी कुठेतरी हे जाते पण तुम्हाला वाटत नाही का सध्याचाळीस वर्षात कुठं सरकारने मराठा आरक्षणावर म्हणजे दुर्लक्ष केलं नाही तुम्ही म्हणता हे सत्य परंतु काय असतं त्यावेळेची परिस्थिती बघून समाज निर्णय घेत असतो समाज समाज म्हणतोय मी तुम्हाला सरकार नाही सरकारला तर समाज संपवायचाच असतो कोणताही असो माझे मराठी भोळे आहेत इमानदार आहेत त्यांना वाटलं विनाट सहभागी व्हायचं अखंड महाराष्ट्र चला रे आपलं राज्य बनतंय आनंदाची गोष्ट आहे देतील विनाट आले मग सरकारचं काम होतं जसं बाकीच्यांना जशाला जस तसं आरक्षण लागू गेलं बाकीच्यांचं तसं मराठ्यांचंही लागू करायला पाहिजे होतं पण त्यांनी केलं नाही नागपूर करार मात्र त्यांनी करून घेतला पण मराठवाड्यानं करार करून नाही घेतला विश्वास समोरच्यावर ठेवला आम्हाला जर त्यावेळेच्या आमच्या मराठा बांधवाला माहित असतं पुढं चालून हे विश्वास घातकी होणार आहे तर मराठ्यांनी त्याच वेळेस लावून धरला असता आमचं आहे ते जशाला जसं द्या कारण शेवटी पूर्वी जे महाराष्ट्रात विलीन झाले मराठी मराठवाडा त्यांचा काय दोष नाही त्यांना माहितच नव्हतं ना हे घातकी निघतील म्हणून विश्वास घातकी निघतील म्हणून त्यांनी विश्वास ठेवला विश्वासघात करणाऱ्यांनी करायला नको होता पण आता ते मागचा विषय जाऊ द्या पण आता तरी सरकारनं शान व्हावं आमचा हक्काचं आरक्षण ते द्यावं भ्रमात मात्र राहू नये की आम्ही अमुक जुळीला तमुक जुळीला तमुक निवडून आणला अमुक करून दाखविलं छात्या बडू नका मराठे तरी दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडीत असते तरी पण मराठी पाडीत असते हे मी प्रामाणिकपणानं सांगतो विरोधक नाही आला म्हणून ती रडत बसून तुम्ही जर आमचं वाटोळा करणार असलात आम्ही तुमची करणार नाही प्रकाश आंबेडकर त्यांचा अधिकारी प्रत्येकाला अधिकारी काय म्हणावं द्या म्हणावं नाही म्हणावं प्रत्येकाला आहे आम्हाला अधिकारी द्या म्हणण्याचा ते संविधानानं दिलेला अधिकार आहे जो तो करू शकतो त्यांना वाटला असं नाही द्यावं म्हणून ते म्हणले आम्हाला वाटतंय आम्हाला ओबीसीतून पाहिजे आणि आम्ही ते घेणार आहेत शंभर टक्के घेणार आहेत आणि ओबीसीतूनच घेणार बघूयात ना आजचा दिवस आता काय असतं मी कधीच गडबड करत नाही हे माझ्या समाजाला कळायला नाही धावपळ नाही करत आमक्या आमक्याची इच्छा आहे म्हणून मी बोलत नाही मी कारण समाजाचं नशीब घडणार आहे माझ्या घई गरबडीमुळे माझा समाज फसता कामा नाही संपता सुद्धा कामा कामा नाही माझ्या मराठ्यांची राज्यात पावर मराठ्यांच्याच हातात राहिली पाहिजे ही सुद्धा जबाबदारी माझ्यावर त्याच्यामुळं मी खूप धीरानं घेतो खूप संयमानं घेतो शांततेने घेतो आणि असा कार्यक्रम लावतो की आज मराठ्यांना वाटतंय पाठला घ्यायला पाहिजे निर्णय पाठवून घ्यायला पाहिजे निर्णय पण ज्यावेळेस मी थांबतो त्यावेळेस त्याच्या पाठीमाग काहीतरी असतं त्याच्या पाठीमाग भयंकर वादळ असत हो प्रचंड मोठा उठाव असतो समाजाला वाटतं नाही नाही लगेच घ्या निर्णय मी नाही घेत मी पूर्ण त्याच्यात बारकाईनं घुसतो अभ्यास करतो विचार करतो आणि मग निर्णय घेतो आणि ज्यावेळेस मी थांबलेला असतो त्यावेळेस समाजाला वाटतं निर्णय घ्यावा पण ज्यावेळेस जितका काळ मी थांबलोय तितका काळ समाज म्हणतो निर्णय घ्यावा आणि काहींना पटत बी नाही अगोदर कमवून घ्या म्हणून पण ज्यावेळेस मी दम खाऊन घेतो त्यावेळेस समाजाला वाटतं राईट निर्णय घेतला यासाठी थांबले होते काही की त्यामुळे मी थांबतो का हे बी समाजाला आता माहीत झालेलं आहे म्हणून माझं थांबणं सुद्धा योग्य असतं ते समाजाच्या ते हिताच असतं मी जेवढा दिवस थांबल तेवढ्या रूपानं प्रचंड तक्याना मी कामाला लागलेला असतो त्याचा अर्थ असा असतो हे माझ्या मराठीला माहीत झालंय आजच निर्णय घ्यावा आता मराठा असाष्ट धरत नाही कारण त्यांना माहिती आहे किंवा निर्णय इतका प्रॉपर घेणार की कार्यक्रमच वाजणार म्हणून मी धीर देर धरीत असतो आहे त्यांच्याकडे आजचा वेळ दम धरूयात मराठा दमदारे पण एकदा निर्णय घेतला की सुपडा साप चलो धन्यवाद मराठा अभ्यासक मराठा आरक्षणा ते म्हणतात की हे सगळे स्वराज्य कायदा आहे हा घटला बाहेर आहे आणि तुम्ही मात्र याच भूमिका ठाम आहेत की सगळे काय कायद्यातून घेणार दोन आहेत ना विषय सगळे शहरीच्या अंमलबजावणी देणे ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर त्याच्या सगळ्या सोयऱ्याला देणे आणि दुसरा परत शब्द आहे की ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच नोंदीच्या आधारावर महाराष्ट्रातल्या मागेल त्या मराठ्यांना कोणबी प्रमाणपत्र देणे जेव्हा म्हणतोय त्याला म्हणू द्या आणि जर उडणार आहे तर मग छगन भुजबळ झोपान पांघरून नपड काय हबा चाळीस वर्ष दागा फटकाच झालाय मी आत्ता दहा महिन्यात लढायला लागलो काही ना काही ना फुल ना फुलाची पाकळी मी समाजाला देऊ शकलोय का नाही आज सत्तावन्न लाख नोंदी दिल्यात म्हणजे दीड कोटी मराठ्याला आरक्षण दिले दहा टक्के सुद्धा आरक्षण दिले ते आम्हाला मान्य नाही टिकणार नाही म्हणून त्यांनी त्या जर ते सत्तावीस टक्के आत घेतला असतं तर मान्य होत शंभर टक्के मराठ्यांचं आंदोलन यशस्वी झालं शंभर टक्के आरक्षण मराठ्यांना मिळालंय पण ते टिकणार नाही म्हणून पुढची लढाई चालू आहे मराठा एक केलाय मुलींना मोफत शिक्षण दिलंय हे आनंद आहे कोण बी प्रमाणपत्र निघायला लागलेत राज्यभरात मी काही ना काहीतरी समाजाला दिलय देऊ लागलोय ना दहा महिन्यात लढतोय चाळीस वर्षात बोलते त्यांनी काहीच नाही दिलं मग जे बोलत आहेत ना आज चुका काढतात ना माझ्या फक्त चूक बघत आहेत मी जात महिने ते आणखीन दोन महिने वायला जाते पुन्हा लढण आणखीन काय समाजासाठी मी माझं बली जान द्यायला तयार आहे ना तुमच्यासारखं आर्ध्या सोडायला तयार नाही ना आंदोलन अर्ध्या तो सोडत नाही मी काही ना काहीतरी दहाच झालं लढतोय मी हे चाळीस वर्ष होते हे चाळीस वर्ष लढत होते आज काही काहीतरी समाजाच्या हातात आलंय ना फक्त समाज आणि मी आमचा लेकरा माय लेकराचं नातं झाले हेच बऱ्याच जणाला खपा नाही पचनीच पडा नाही त्यांच्या दुकानं बंद पाडण्यामुळे आणि आम्ही एकमेकाला एकमेकाचे लेकरं मोठे करायला निघालो गोरगरीब मराठ्यांचे लेकरं आम्ही मोठे करतोय गरिबांची लढाई लढतोय गोरगरीब मराठा मोठा झाला पाहिजे आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या माईबापांना वाटतंय आपल्या लेकरासाठी येऊ लढतो मग झाली समजा एखाद चूक तीच धरायची का तुला मग आणि चाळीस वर्ष तुम्ही काय केलं मग मी पुन्हा लढत व आरक्षण देईल ना चाळीस वर्ष समाजावर अन्याय झाला आणखीन एखादा एक दोन महिने दोन चार महिने होईल याच्या पलीकडे काय होईल विधानसभेला सगळे पाडून टाकू मराठ्याचं सरकार येईल दलित बांधवांचं येईल मुस्लिम बांधवांचं येईल लिंगायत बांधवांचं येईल आता कायकडे बांधव जोड आहे आम्हाला आता रजपूत बांधव आहेत लिंगायच बांधव आहे होऊन द्या फाईट त्याला काय आता खेटायचं म्हणलं एसटीतून मागणी आता धनगर बांधवची आहे लातूरचा बांधव बसलाय आपल्या बीडचा एक बांधव धनगर बांधव बसलाय त्यांच्या मागणीला मराठ्यांचा पाठिंबा आहे एषटीतून आरक्षण द्या म्हणून होय काहीतरी होईलच ना मी जे काय करल माझ्या समाजाच्या हिताचं करल माझ्या हिताचं करणार नाही कोणाला चांगलं वाटावं म्हणून करणार नाही कोण अभ्यासक हे त्याच्या हिताचं मी करणार नाही मी करणार माझ्या समाजाच्या हिताचं तुझ्या हिताचं करायला मी काय ठेका घेतलेला नाही माझा समाज येतात करल समाजाकडून बी चूक होतच ते माझं कोण होती तुमच्या सगळ्याकडून होती झालीच या खाली कुणा लढल ना मी कच खाल्ली का लढायला कुणा माझ्या अंगातलं रक्त मी जाळायला तयार आहे माझा जीव जाळायला समाजासाठी तयार आहे मरायला सुद्धा समाजासाठी तयार आहे पण माझ्या मराठ्यांना गोरगरीबाला मी आरक्षण देणार यांनी किती गैरसमज पसरायचा प्रयत्न केला सरकारने बीन आमच्या बी नाही तरी समाज गोरगरीबांची लढाई मी लढणार आहे समाज आम्ही सोबत येत आणि न्याय देणारे शंभर टक्के सगळे सोयरे माझ्या मतानं उडत नाही उडणार असती तर महाराष्ट्रातले सगळ्या पक्षातले सगळ्या पक्षातले म्हणून तुम्हाला ओबीसीचे नेते एकत्र आले नसते कधीच आले नसते कुशाल घरी असते ते उडणार म्हणलं ते शंभर टक्के टिकणारे कारण मराठ्यांसह इतर समाजाचे सुद्धा सगळे सगळे सोयरे त्याच्यात येणारे म्हणून ते उडत नाही आणि दोन हजार बाराचा दोन हजार एक चा कायदा हे सांगतोय की वर्ग इतर मागास वर्ग विशेष मागास प्रवर्ग याच्यासाठी तो कायदा आहे आणि त्या सगळ्या घटकांचे सगळे सोये त्याच्यात घेतले त्यामुळे ते कोणत्याच पठ्याला उडत नाही किती का उडे हनुमान किती का आपट स्थापन त्याने तर सगळं चुकीचंच केलं त्याचं एकच उदाहरण देतो मी मला माहित झालंय म्हणून कायकडे बांधवच्या तीन जाती आहेत एकाच राज्यात आणि त्यांची जात पुरी एक असं होत नाही बाबा आमच्यात था आहेच समजा पंधरा वीस अमुक दे त्यांच्यात नाही असं त्यांचं म्हणणं आमची एकच जात कुठं काही काढी दुसरी जातच नाही तरी महाराष्ट्रात तीन जागेवर म्हणजे असं कुठं असतं का असं कुठं असतं का विदर्भात एसटी मध्ये एसटी मध्ये सॉरी टी मध्ये खानदेशात टी आणि इथं मराठवाड्यात किंवा उर्वरित महाराष्ट्रात ओबीसी असं असतं का त्यांचं म्हणणं आहे आमची पोरगी जर विदर्भात दिली का का तर ती एशी होती आणि त्यांची केली की ती इकडे आली की उभीशी होती म्हणजे आम सारखं झालं ना लफड आमची पोरगी तिकडे गेली तरी ओपन त्यांची इकडे आली की उभीशी राहती नवरा ओपन पोरगी ओबीशी पोरग कोणाचं तळाला मिळत नाही ओपन आहे म्हणून लागणार आणि ओबीस आहे म्हणून मिळवणार आणि आंतर जाती विमानात झालं की नाही दुखणा सारखंच आमचं दोघाचं तसंच धनगर बांधावरती अन्याय म्हणून सामान्याने समजून घेणं गरजेचं आहे सरकार लाबाडे ओबीसीच्या नेत्याला आमच्या अंगावर घालतोय मराठ्याच्या मराठ्याच्या नेत्याला ओबीसीच्या अंगावर घालतोय आपण ओबीसी बांधव सामान्य सामान्य धनगर बांधव मराठा बांधव ते राजकीय स्वार्थापोटी आपल्या दोघं कल कालागत लोन देतील आणि मोकळे होते आणि राजकारण करतील तुमच्या लेकराचं तुम्ही मागा आमच्या लेकराचं आम्ही मागतोय न्याय सगळ्याला मिळाला पाहिजे एक गोष्ट ओबीसीच्या सामान्य लोकांना मान्य करावं लागत मराठ्यांच्या सरकारी नोंद तुम्ही विरोध केला तरी आम्ही ओबीसी जाणार आहेत नाही केला तरी जाणारे त्याच्यापेक्षा विरोध न करता जर मराठ्यांच्या नोंदी सापडल्या असतील तर मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे या मतावर आपण असलं पाहिजे आणि सरकारलाही शेवटचं सांगतो की मराठ्यांचा आक्रोश लक्षात घ्या मराठे मनाने जर लाखाच्या संख्येनं सह निघत असते तर ही राज्यातल्या राज्य सरकारचा अपमान किंवा महिला रस्त्यावर येतात पण सरकारला थोडंही वाईट वाटत नाही इतकं मगरू सरकार कारण राजाला शेवटी दया असते आणि तुम्ही सध्या राजा आहेत राजाला दया असते माँचा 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 माता मावल्या जर बाहेर पडल्या तर राजाला दया असते इतका मगरूर राजा कधीच कोणत्या राज्याचा असू नये तुम्हाला माझी शेवटची विनंती जर लाखाच्या संख्येनं माता मावले सर रस्त्यावर येणार असल्या तर थोडं तरी तुम्हाला वाईट वाटू द्या किंवा तुमच्या घरातल्या माता माऊलीकडे एकदा बघा तुमची माता माऊली रस्त्यावर आल्यावर तुम्हाला किती वाईट वाटू मग आम्हाला किती वेदना होत असते की आमची आई बहीण रस्त्यावर असून सुद्धा सरकार आमचं ऐकत नाही हे तुम्हाला मी खूप आग्रह खातर विनंतीपूर्वक सांगतोय तुमच्या घरातल्या माता माऊलीकडं आईकड तुमच्या मंडळीकडं तुमच्या बहिणीकडे बघा त्या जर रस्त्यावर उतरल्या तर तुम्हाला किती वाईट वाटेल आमच्या आई बहिणी रस्त्यावर उतरत्या तर आम्हाला किती वेदना होत असतील तुम्ही तातडीनं आम्हाला न्याय द्या जातीवाद तुमच्या हातात हे संपवायचा जातीवाद तुम्ही वाढवलाय तो पण संपवा आणि मराठ्यांना हक्काचं आरक्षण द्या नसता नाविला जाणं तुम्ही बघा आता संभाजीनगरला आहात एक मराठा घरी राहणार एक माता मावल्याचं कुलप बंद शहरातले मराठे बाहेर आणि ग्रामीण भागातले मराठी बाहेर सगळ्यांनी एक एक दिवसासाठी स्वतःच्या जातीसाठी मुलासाठी काम सोडले पक्षच बघायला तयार नाही जातात लोकांच्या लक्षात लो आलं की पक्ष मोठा करत नाही आणि एवढा मराठा समाज हुशार केला येईन आता विरोधी पक्षाला बी सत्तर वर्षापासून मराठ्यांनी मतदान केलं लोकांच्या लक्षात आलं ज्याला मतदान केलं ते आहे ना आणि ज्या भाजपला शिवसेनाला राष्ट्रवादीला मराठ्यांनी मतदान करून सत्तेत बसवलं ते आपल्या बाजूने बोलावणार मग हे आपल्या काय कामाचे भाजपमधल्या सामान्य मराठ्यांना वाटायला लागलं हे आपल्या काय कामाचे काहीच कामाचे नाहीत त्याच्यापेक्षा आपल्या लेकराच्या बाजून आपण जाऊ म्हणून सगळ्या पक्षातले गोर गरीब मराठी नेत्याने दबाव आणला तरी घ्यायला तयार नाहीत झुगारून लावलाय त्यांचा विरोध आणि मराठी सगळे बाहेर पडले तुम्ही आता संभाजीनगरला बघा सगळेचे सगळे मराठी मिळल त्या वाहनानं तुम्हाला संभाजीनगरला दिसणार आहेत हे सरकारनं मराठ्यांचा आक्रोश समजून घ्या चला धन्यवाद सरकारकडून पण काही नाही नाही काल ते अं शेवटी अकरा वाजले नाहीत ना उठायला वेळ होतो आ, काल बऱ्याच वडे हलल्या असताना कारण मराठ्यांच्या आमदाराच्या मताच्या जीव बरेच जण आमदार झालेत मला वाटतं सोळा well, सतरा जण आमदार झालेत हा आमदार आमदार झालेत हा तेच काय जे असतील ती सोळा सतरा जण आमदार झालेत मराठ्यांचेच मत मराठ्यांच्या आमदाराचे पडलेले आता जातीवाद नाही झाला ना पाहिजे हे मतदान करणाऱ्या मराठ्यांची जबाबदारी कारण मत मराठ्यांच्या आमदाराचं मिळालेलं आहे आणि त्या आमदाराला मराठ्यांना ग्रामीण भागात आमदार केलेले मत देऊ फरक मतदान केलेल्या मराठ्यांनी लक्षात ठेवायचं आमदारांनी आता ज्या मराठ्यांनी या सोळा सतरा आमदारांना मतदान केलंय ते आमदार आमच्या मतावर निवडून आलेले आता त्यांनी ज्यांना मत दिलंय त्याची जबाबदारी महाराष्ट्रात जातीवाद झाला नाही पाहिजे मराठ्याच्या आयला त्यांनी घोडे लावले नाही पाहिजे मराठ्याच्या दारात वचवच करायची नाही त्यांचा आनंद अवश्य त्यांनी महाराष्ट्रभर व्यक्त करावा मराठ्यांना त्रास द्यायचा नाही आणि ज्या मराठ्यांच्या जीवावर आमदार झालेत आणि त्यांच्यामुळे जर मराठ्याला त्रास झाला तर मतदान देणाऱ्या आमदाराचा मराठी कार्यक्रम लावणार म्हणजे लावणार येणाऱ्या निवडणुकीत कारण मतदान करणाऱ्या सगळ्या मराठ्यांचे नावं आमच्यापर्यंत येणारे धन्यवाद बस